पण सर, या दहशतवादी हल्ल्यानंतर एका गंभीर विषयाची चर्चा सुरू झालेली आहे. दहशतवाद्यांनी तिथे असलेल्या पर्यटकांना त्यांचा धर्म विचारला, कलमा पडायला सांगितल्या, अजान म्हणायला सांगितलं आणि ज्यांना ज्यांना ते आलं नाही किंवा जे जे हिंदू आहेत याची खात्री झाली त्यांना सरळ गोळ्या घालण्यात आल्या. दहशतवादी त्यांच्या या कृत्यांना जो धर्माचा आधार घेतायत त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
असं आहे की पाकिस्तानचं जे सगळं राजकारण आहे हे धर्मावरती आधारित आहे. म्हणजे पाकिस्तानमध्ये आता ज्याला आपण मराठी शब्द वापरला जातो उग्रवाद किंवा इंग्लिशमध्ये म्हणतात रॅडिकलायझेशन, तर पाकिस्तानमध्ये अशी अशी पुष्कळ मोठी जनता आहे की जे अतिशय उग्रवादी बनलेले आहेत.
हं, हं,
आणि पण असं होतं आहे की पाकिस्तान हा एक युनिफाईड देश नाही आहे. म्हणजे ते उग्रवादी आहेत, ते दहशतवादाची फॅक्टरी आहे.
हं.
म्हणजे असं म्हटलं जातं की जगात कुठेही दहशतवादी हल्ला झाला आणि जर दहशतवादी पकडला गेला तर या दहशतवादाचं मूळ आपल्याला पाकिस्तान किंवा अफगाणिस्तानमध्ये मिळेल.
हो.
तर रॅडिकलायझेशन, उग्रवाद आणि धर्माचं हे पाकिस्तानमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये आहे.
हं,
आणि ऑपरेशन काराकोरम जे त्यांनी चालवलेलं आहे, जे जनरल जियाउल हकनी सुरू केलं होतं 1972 साली, हा एक वेगळाच विषय होईल. आणि त्याचा वापर करून त्यांनी भारतामध्ये दहशतवाद कसा सुरू केला, पहिले त्याचा खालिस्तानी दहशतवाद कसा सुरू झाला, त्याच्यानंतर काश्मीरमधला दहशतवाद कसा सुरू झाला, त्यानंतर बाकीच्या भारतामध्ये कसे बॉम्बस्फोट व्हायला लागले, हा आता एक इतिहास झालेला आहे.
हं,
परंतु आता सध्याच्या वेळेला अजून पाकिस्तान केवळ नुसतं बॉम्बस्फोट करत आहे किंवा दहशतवादी हल्ले करत नाही, त्यांनी आता दहशतवादाचं स्वरूप सुद्धा बदली करतायत.
हं.
कारण जसं ते कालचे जे दहशतवादी होते त्यांनी सांगितलं की हे लष्कर तोयबाचे नव्हते, हे TRF होते. म्हणायचा त्यांचा अर्थ काय होता, हे लोकल होते, ते खरं नाहीये, हे म्हणजे दाखवायचे दात होते, ते खरे लष्कर तोयबाचेच होते.
बरोबर. हं.
Subscribe to Oneindia and never miss an update.